नमस्कार मंडळी, तर goa 3.0च्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आता आपण आलो आहोत गौश्रींच्या मामाच्या घरी. इथून आपण आता जाणार आहोत नुवेमला गौश्रींच्या घरी. तिकडे सामान आम्ही ठेवणार आणि मग तिथून आम्ही जाणार मडगावला आणि मडगाववरून मग पुढे फिरायला जाणार. तर मंडळी, वेळ नको घालवूया आणि चालू करूया आजचा आपला दुसरा भाग.
1 hour later.
तर आता आम्ही प्रशांतच्या भावाकडे आलो आहे. आणखीन आता ही गाडी घेतली आहे. तर इथून आता पहिले आम्ही आता जाणार जेवायला कुठेतरी, आणखीन मग तिकडून मग पुढचा प्लॅन.
विराज ना रेस्टॉरंट. आपण आता जेवायला जाऊ ना, विराज रेस्टॉरंट आहे इकडे.
मग पहिले जेवायला जाऊया आणखीन.
पहिलं जेवायला जाऊया, तू फ्रेश हो.
ओके.
आणि मग नंतर आपण ठरवू हॉटेल.
मी तिकडे सगळं नॉनव्हेज वगैरे सगळं आहे,
हो, पण तो काय बोलला की आता मच्छी पावसाळ्यात म्हणजे कमी येते ना, तर तुम्ही तिकडे चिकन खा.
मग ती खाऊ नका. अच्छा, म्हणजे फिश वगैरे खाऊ नका असं.
हां, आता तो मला बोलला.
कोलबी वगैरे चालेल ना?
हां, चालेल ना, कोलंबी वगैरे चालेल.
का प्रॉन्स काय ते ह्याच्याच असतात ना?
हां, चालेल ना.
मग तसं बघूया बघूया आधी आधी आपण जाऊया तर रेस्टॉरंटला.
ओके, चालेल. मग तिकडनं आपण ठरवू कुठे जायचं.
तर म्हणते चालेल, मग त्यानंतर आम्ही ठरवणार आहे कुठे जायचं आहे ते. तर आम्ही आता विराज हॉटेल म्हणून एक आहे इकडे आलो आहे. आणि हा मासा लोकल आहे, लोकल आहे. काय नाव माशाचं?
तारली.
तारली. तारली म्हणून फिश आहे, तो मागवला. छान आहे,
टेस्ट आहे या माशांना, टेस्ट.
टेस्टी आहे, वेगळी आहे. आणि यांनी जे कोटिंग केलं आहे ना, एकदम असं मसाला आणि एकदम क्रंची आणि छान आहे. खूप सुंदर आहे मासा, छोटा आहे पण छान आहे.
तो बोलला फ्रेश आहे, मी बोलला घेऊन ये.
बांगडा, बांगडा एकदम फ्रेश आहे आणि वाव, खूप छान टेस्ट आहे.
A few moments later.
तर आपण आता पोचलो वारका बीचला. हा आहे का? मी खरंच आहे ना, पहिला बीच बघतोय जे आधी असं चढून जायचं आहे.
तिकडून खाल्लं.
अच्छा, हा बीच तर आहे. ओके, असं आहे. काय Varka बीच. हे खरं पाणी थंड आहे रे जाम. भरतीचं पाणी. वा वा वा.
या भरतीच्या पाण्यातून चालत जाताना दुपारच्या गरमीत पण पायाला जे थंड पाणी लागत होतं त्याचा आनंद काहीतरी वेगळाच होता. आणि त्यात समोर दिसणारा हा वारका बीचचा अथांग समुद्र.
काय? हा कुठे खेकडा आहे तो? अरे हा, अरे हा, अरे पफर फिश आहे. हो हो हो, पफर फिश, खेकडा पण आहे बघ.
Hello hello hello,
ये देखिए अभी ये हो गया,
क्रॅब है, क्रॅब
कम हो गया, कम हो गया.
क्रॅब.
उसको जब लगता है कि अरे अपने को ये अभी कुछ खतरा है तो फूल जाता है, फिर फूल जाता है वो.
उसको प्रिकॉशन के लिए
विषारी असतो काय? तुझ्या भाषेत बोल. स्टारफिश.
तर मंडळी, आम्ही आता वारका बीचवरून निघालो आहे आणि आता पोचलो आहे कोलवा बीचला, जो आहे गौश्रींच्या घराच्या खूप जवळ. आणि आता गौश्री येईल थोड्या वेळामध्येच घरी. तर आम्ही आता इथून लगेच निघणार आणि पोचणार गौश्रींच्या फ्लॅटवरती.
तर त्याची पोट बघून आणखीन इच्छाच मरेल त्यांची.
तुझ्या पाठीमागे
का ना?
हो मग रडायला येईल अक्षरशः, रक्त काढेल.
आणि एकदम मटोर आहे रे, एकदम फुल साईज, एकदम गोल मटोर आहे एकदम.
हा
हे बघ, हे बघ, हे बघ.
मिळालं का तुला व्हिडिओ तर मिळाला का? काय रे भाऊ पाठीमागे भडकलेला आहे तुझ्या.
हे बघ, हे याला घे, हे बघ.
आणि आता रात्रीच्या जेवणाची वेळ झाली आहे आणि आता माझ्या मित्राचा भाऊ आला आहे, तर आम्ही आता त्याच्याबरोबर जातोय बाहेर जेवायला. डोंगळे मारून खूप कंटाळा आलाय, परत फिरतोय.
Later.
काय रे, काय बोलतो त्याला?
शेणाने.
शेणाने.
गोवा एंटर करतो.
शेणाने.
चढत तो रात्री जेवण.
तर मंडळी आता आम्ही आलो आहोत गौशरींच्या फ्लॅटवरती, जो आहे नुएमला. पण आज मला बऱ्यापैकी रेकॉर्ड नाही करायला मिळालं. आम्ही आता जेवायला बाहेर गेलेलो ते, कारण कसं आलं की आम्ही कोणाबरोबर तरी बाहेर गेलेलो होतो आणि आता जस्ट आता आलो आहे आणि उद्या सकाळी परत आम्हाला जायचं आहे देवळामध्ये, नागेशीच्या देवळात. त्यामुळे आज आम्ही आता लवकर झोपणार आहोत. आता 11:30च वाजलेत, तर आम्ही लवकर झोपतो आहे आणि उद्या सकाळी आपण भेटूया. तर भेटू त्याच्या पुढच्या भागामध्ये, म्हणजे तिसऱ्या भागामध्ये.